महाविकास आघाडीचे बेलापूर विधानसभेचे उमेदवार संदीप नाईक यांच्या प्रचारार्थ असलेल्या सभेत तीनही पक्षांच्या बहुसंख्य कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. ही गर्दी पाहता संदीप नाईक हे नक्कीच निवडून येतील असं चित्र दिसतंय. आम्ही कायमचं नवी मुंबई शहराचा विकासाचा व नवी मुंबईकर नागरिकांचा हिताचा विचार करत आलो असून आम्ही या शहरासाठी काय केलं आहे ते येथील जनतेला माहीत आहे. म्हणूनच या जनतेने आम्हाला प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आहे. आम्ही जनतेच्या विश्वासावर पात्र ठरलो असून यावेळी सुद्धा बेलापूरमधून जनता मला मोठ्या मताधिक्याने निवडून देईल असा विश्वास नाईक यांनी व्यक्त केला. तर विरोधक ज्या प्रकारे आमच्या विरुद्ध अप्रचार करतात त्याबद्दल त्यांची तशी धारणा व मानसिकता असून अशा लोकांना जनता या निवडणुकीत धडा शिकवेल व घरी बसवेल असा टोळा संदीप नाईक यांनी विरोधी उमेदवारांना लगावला. नाईक कुटुंबाचे आणि आमचे अनेक वर्षापासूनचे घरगुती संबंध आहेत. नेहमीच नवी मुंबईत आल्यावर नाईक कुटुंबाची उणीव जाणवत होती, पण मला जेव्हा कळले की संदीप नाईक पक्षात येत आहे तेव्हा आनंद झाला. खासदार सुप्रिया सुळे व्यासपीठावर आल्यावर तुतारी वाजवून त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. त्यावर बोलताना कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात करताना तुतारी वाजवली जाते आणि यावेळी संदीप नाईक नक्की निवडून येतील व आपलं सरकार आल्यावर ते नक्की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात दिसतील असा विश्वास सुळे यांनी दिला. या सभेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी देखील उपस्थिती दर्शवली व संदीप नाईक हे विक्रमी मतांनी निवडून येतील आणि आपल्या सरकारमध्ये त्यांना मंत्रिमंडळात महत्त्वाचं खातं दिलं जाईल असा विश्वास व शब्द पाटील यांनी दिला. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती. ती बंद झाली, पण आपलं सरकार आल्यावर आपण महालक्ष्मी योजना सुरू करणार असून प्रत्येक महिला भगिनींना या योजनेच्या माध्यमातून दर महिन्याला 3000 रुपये दिले जातील. त्याचसोबत महिलांना संपूर्ण महाराष्ट्रात ST प्रवास मोफत केला जाईल व प्रत्येक कुटुंबाला 25 लाख रुपयांचा आरोग्य विमा काढला जाईल अशी घोषणा देखील जयंत पाटील यांनी केली. शेवटी महाराष्ट्र राज्य हे पुरोगामी विचारावर चालणारे राज्य असून इथे प्रत्येक जाती धर्माच्या व्यक्तींचा विचार केला जातो. विशिष्ट धर्माच्या लोकांना उद्देशून बेताल वक्तव्य करून घाबरवणाऱ्या भाजपासारख्या पक्षाला यावेळी जनता धडा शिकवेल व महाविकास आघाडीचे सरकार यावेळी महाराष्ट्रात येईल असा पुनरुच्चार सुद्धा जयंत पाटील यांनी केला.
भारतीय जनता पक्षाच्या विरोधात बोलते, कारण मला आणि देवेंद्रजींकडून माझ्या फार अपेक्षा होत्या. जरी विरोधी पक्षातले असले, तुम्ही बघा, मी गडकरी साहेबांबद्दल मन मोकळेपणे बोलले, कारण का अच्छे को अच्छा कहना चाहिए आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये एकामेकावर आम्ही टीकाही करतो, पण चांगलंही बोललं पाहिजे. मी कधी असं म्हणत नाही 70 साल में कुछ नहीं हुआ, 10 साल में कुछ, असं नसतं. प्रत्येक सरकार काहीतरी चांगलं करतच असतं. पण माझ्या स्वतःच्या देवेंद्रजींकडे प्रचंड अपेक्षा होत्या. एक युवा नेता होता, ठीक आहे, आमचे विरोधक असले म्हणून काय झालं, पण ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसात दानवेंनी जशी, म्हणजे मला हे बोलणंही अयोग्य, जी कृती केली ती अस्वस्थ करणारी होती. धनंजय महाडिक ज्या पद्धतीने महिलांना धमकी देत होते, माझी अपेक्षा होती गृहमंत्री म्हणून त्यांनी काहीतरी बोलावं महिला सुरक्षिततेबद्दल. आज नाशिकला आमच्या एका कॅन्डिडेटच्या आईवर आणि भावावर हल्ला झाला. मी तिथे SP ऑफिसला जाऊन आले नाशिकला. ह्या सगळ्या गोष्टी सुसंस्कृत महाराष्ट्रात नव्हत्या हो कधी. राजकारण व्हायचं, दिलदारपणे आम्ही एकामेकांवर टीका करायचो, पण असं गलिच्छ राजकारण कधी झालं नाही आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण का महाराष्ट्राच्या संस्कृतीला जे आज सत्तेमधले लोक वागतायत हे शोभणारं नाही.
ताई, आज मोदी
तर आम्ही खोटे नाटे आरोप करत नाही त्यांच्यासारखं. आमचं काही सेटिंग बिटिंग नसतं. कसं आहे, ज्यांच्यावर मागच्या 5 वर्षापूर्वी किंवा 10 वर्षापूर्वी ज्यांच्यावर आरोप केले तेच सगळे वॉशिंग मशीनमधून काश्मीर टू कन्याकुमारी आज भारतीय जनता पक्षाबरोबर आहे. ते आपण सगळ्यांनीच पाहिलेले आहे आणि तुमच्याच चॅनलवर या बातम्या येतात, का मी वेगळं सांगत नाही. And data speaks louder than words. डेटाच दाखवतो की ज्या ज्या पक्षांवर, म्हणजे आमचंच उदाहरण बघा ना, आम्हाला naturally corrupt party, NCP naturally corrupt party म्हणायचे, आमच्यावर किती आरोप झाले आणि याच पक्षावर आज ते गठबंधनमध्ये आहेत.
गजानन काळेंनी केलाय. जेव्हा पक्षप्रवेश होतो तेव्हा कार्यालयात जाऊन होतो, मात्र जयंत पाटलांना इथे का यावं लागलं?
हे हास्यास्पद आहे. स्वतःचे अनुभवावरनं लोक बोलत असतात, त्याच्यामुळे त्यांचे अनुभव तसे असतील. या पक्षात असलं काही होत नाही.
ताई,
हे हास्यास्पद आहे जर कोणी आरोप केला असेल, त्याचं उत्तरही देणं is to funny.
ताई, ताई, जयंत पाटील असं एक भविष्य मंत्रिपदाचा वेध तुम्ही संकेत देताय?
शक्यता नाकारता येत नाही. अर्थातच आमचे पक्षाचे महाराष्ट्राचे नेते जर असं काही बोलले असतील तर त्याच्यात तथ्यच असेल आणि त्यातून ते जयंत पाटील आहेत, त्याच्यामुळे ते जे बोलतात तेव्हा विचार करूनच बोलतात, ते विचार करूनच बोलतात.
ते बोलले महाराष्ट्रामध्ये संदीप नाईकांना आता नेतृत्व करण्याकडे.
मला खूप अस्वस्थ करणार होतं. मी माझ्या भाषणात इथे बोलले, त्याचं कारण असं, त्यांच्यावर मीही अनेक वर्ष काम केलंय. त्या माझ्या आईला चांगलं ओळखतात. माझ्या आत्या ND पाटलांच्या मिसेस माई आत्या, त्यांचे आणि त्यांचे तर फार कौटुंबिक संबंध आहेत. त्यामुळे अस्वस्थ करणार आहे. कारण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी काही कुणावर टीका करत म्हणून बोलत नाहीये, पण एका लोकप्रतिनिधी असेल किंवा तुम्ही आता मीडियामधले किती लोक आयकॉन्स होतात ना, आपण त्यांना रोज टीव्हीवर बघतो तेव्हा आपल्याला वाटतं अरे हा तर आपल्या ओळखीचा आहे, आपण त्याला आयुष्यात कधीच भेटलेला नसतो, पण असा तो माणूस, एक नातं होतं त्याच्याशी टीव्हीवर बघून बघून.
<coughs> तर लोकप्रतिनिधी असेल, मीडियामधले लोक असेल, यांच्याकडे प्रेमाने बघत असतात. आणि जर आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनीच अशी भाषा जर वापरायला लागले आणि त्यातून आम्ही महिला होतो, एक महिला असणाऱ्या महिला असणं आमच्यावर झालेले संस्कार, म्हणून मी भाषणातही म्हणले की मी नुसतं प्रभू श्रीराम कधी म्हणत नाही. आणि हे मला माझ्या आईनी आणि त्यानंतर सुषमा स्वराजांनी शिकवली. त्यांच्या प्रत्येक भाषणात त्या मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणायच्या आणि ती मर्यादा पुरुषांनीही पाळली पाहिजे, पण आम्ही महिलांनी एक संस्काराचा भाग येतो, त्याच्यात काही कमी वीक स्ट्रॉंग नाही, पण आम्हाला आमच्या संस्कारांचा सार्थ अभिमान आहे. आणि त्या संस्कारामध्ये महिलांकडून किंवा कुठल्या पुरुषांकडूनही अशी रफ भाषा आणि ती पण कार्यकर्त्यांवर ही वारंवार भारतीय जनता पक्षाच्या सहकार्यां पदाधिकाऱ्यांवर दिसते. हे अस्वस्थ करणारे, कारण का ओरिजिनल BJP फार चांगला पक्ष होता. मी स्वतः त्यांच्याबरोबर जरी विरोधात ते होते, फार जवळून त्या नेत्यांना पाहिले. ओरिजिनल BJP हा चांगला पक्ष होता. हे 2.0चा हा प्रॉब्लेम आहे. आधी असे कधी बघितलंय का तुम्ही? जेव्हा अटलजी होते, सुषमाजी होत्या, आमचे अरुण जेटली साहेब होते, ते असे नव्हते अहो. ते अशी भाषा अशी कृती कधी म्हणजे ध्यानी मनीच नाही. त्यांची भाषणं आम्ही कौतुकाने ऐकायचो, कारण का एका सशक्त लोकशाहीमध्ये विरोधी असला तरी काय झालं, त्याच्या भाषण ऐकून आपल्यालाही काहीतरी शिकायला मिळतं. आम्ही शिकलो त्याच्यातून. पण ज्या पद्धतीने आज हे भारतीय जनता पक्ष 2.0, मी नेहमी भारतीय जनता पक्षावर टीका करत नाही, 2.0 वर करते, कारण का हे सगळं जे राजकारण जे गढूळ केलेलं आहे हे पूर्णपणे अदृश्य शक्तीचा पाप आहे. आघाडीचा परफॉर्मन्स या राज्यात उत्तम असेल. मी त्यांच्यासारखी भाषणं नाही करत, अबकी बार 400 पार वगैरे असलं आम्ही नाही करत. आणि मला वाटतं एका सशक्त लोकशाहीमध्ये महाराष्ट्राची मायबाप जनता ही निर्णय घेते आणि ती फार हुशार आहे, अतिशय संवेदनशील आहे. जे महाराष्ट्रासाठी योग्य असेल, जे महाविकास आघाडी जे परिवर्तन करायची भाषा करते, ही भाषा ही महाराष्ट्राच्या सन्माना आणि स्वाभिमानासाठी आहे.
अनेक विषयांमध्ये आपल्या शहराला अडचणी भासतात. येणाऱ्या कालखंडामध्ये पुनर्विकास होणार आहे. या शहराची लोकसंख्या झपाटीनं दुप्पट होणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या शहराच्या सुविधा देखील त्याच पद्धतीनं वाढणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये एक समतोल विकास, मग तो गाव गावठाणाचा असेल, शहरामधल्या LIG, MIG, SIG, CIDCO निर्मित घरं, प्रायव्हेट सोसायट्या, इंडस्ट्रियल बेल्ट आणि झोपडपट्टी यांचा एक समतोल विकास करण्याचं विजन या माझ्या पूर्ण या अजेंडामध्ये ठेवलं गेलेलं आहे. आणि यामध्ये युवकांचा रोजगाराचा प्रश्न असेल, महिलांचा सुरक्षेचा प्रश्न असेल, सर्व धर्मातील समाजातील लोकांना या नवी मुंबई शहराच्या विकासासोबत घेऊन जाण्याची धारणा असेल, अशा सर्वच गोष्टींचा अंतर्भाव या माझ्या घोषणापत्रामध्ये मी केलेला आहे. त्यामुळे नक्कीच मला विश्वास आहे की जो माझा भूतकाळातला जो अनुभव आहे त्याला विश्वास ठेवून येणाऱ्या कालखंडामध्ये नवी मुंबईतील बेलापूर मतदारसंघातील जनता ही माझ्यावर विश्वास व्यक्त करते.
सर, जयंत पाटील असे
पहिल्यांदा तर म्हणजे त्यांनी महाविकास आघाडीने आणि शरदचंद्र पवार साहेबांनी मला या बेलापूर मतदारसंघामधून निवडणूक लढण्याची संधी दिली, मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि नवी मुंबई शहराचे खूप प्रश्न आहेत की ज्या प्रश्नांना मनापासून उत्तरं देणं गरजेचं आहे. बघा, इलेक्शन आहे म्हणून GR काढणं आणि GRवर GR काढून होल्डिंग लागणं यामधून काही नवी मुंबई शहराचे गावठाणाचे प्रश्न सुटणार नाहीत.
महाराष्ट्रामध्ये काम करायला आवडेल?
त्यामुळे नक्कीच जी जबाबदारी पक्ष देईल त्या ठिकाणी मी काम करेन.
नवी मुंबईत
खूप महत्त्वाचा विषय आहे की जी कायदा सुव्यवस्था ही राखली गेली पाहिजे. या शहरामध्ये ही सॅटेलाईट सिटी म्हणून नवी मुंबई शहर ओळखलं जातं आणि या शहरामधील प्रत्येक घटकाची काळजी ही या प्रशासनाच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी देखील घेतलेली पाहिजे. आणि सुप्रियाताईंनी जो मला शब्द माझ्याकडून मागितला आहे की या शहराला सुरक्षित ठेवण्याकरता जी महत्त्वाच्या उपाययोजना आहेत किंवा जी मानसिकता या शहरावासियांची निर्माण करायची आहे, कायदा सुव्यवस्था टिकवायची, ह्याकरता मी कटिबद्ध आहे. म्हणजे ह्यांनी आरोप करत बसावे, आम्ही काम करणारे लोक, तर आम्ही काम करत राहू. आणि नवी मुंबईमध्ये कोणी काम केलंय याची जाण नवी मुंबईकरांना आहे. त्यामुळे फक्त बोलणारे कोण आणि काम करणारे कोण हे जनतेला माहिती आहे आणि त्याचं उत्तर त्यांना 20 तारखेला मिळेल.
शेवटच्या टप्प्यात आता निवडणुकीचा प्रचार आहे, काय?
आज महाविकास आघाडीचे तिन्ही घटक पक्ष, मित्रपक्ष हे एकदिलानं पूर्ण महाविकास आघाडीच्या उमेदवाराला यशस्वी करण्याकरता ती प्रयत्नांची पराकाष्ठा करतात, खूप मेहनत घेत आहेत. त्यामुळे या संपूर्ण प्रचार सभेमध्ये किंवा रॅल्यांमध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. त्यामुळे एक गोष्ट आपल्याला लक्षात येते की बदल या बेलापूर मतदारसंघामध्ये नागरिकांना हवा आहे. जो बॅकलॉग बेलापूर मतदारसंघामध्ये विकासाचा लोकांनी पाहिला आहे, लोकांशी संवाद आमदारांचा झालेला नाही आणि त्या पलीकडे कार्यकर्त्यांना दिलेली अपमानास्पद वागणूक, नागरिकांच्या हिताचे धोरण स्वीकारत न स्वीकारता अहिताचे धोरण जे नागरिकांवर थोपवले गेले त्याचा उद्रेक हा नागरिकांमध्ये जाताना आम्हाला बघायला मिळतोय. आणि नक्कीच मला विश्वास आहे की येणाऱ्या 20 तारखेला नवी मुंबईच्या सन्मानाकरता, नवी मुंबईच्या विकासाकरता या नवी मुंबईची बेलापूर मतदारसंघातील जनता योग्य निर्णय घेईल.